नमस्कार मित्रांनो, Swami motivation चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. या आधीच्या भागात विठ्ठल तीर्थयात्रेला निघाला आणि आळंदीमध्ये पोचला होता हे आपण ऐकलेच आहे. आता त्या पुढची गोष्ट ऐकू. विठ्ठल इंद्रायणीच्या काठी धर्मशाळेत राहत होता. सकाळी इंद्रायणीवर स्नान करून मग अश्वत्थ वृक्षाखाली ध्यान करत होता. ध्यान झाल्यावर पाच घरी माधुकरी मागून जेवण करून दुपारी थोडी विश्रांती घेऊन नंतर ग्रंथवाचन करून श्री सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन इंद्रायणीच्या तीरावर निसर्ग सौंदर्य पाहत होता. हा त्याचा नेहमीचा दिनक्रम होता. तो आता आळंदीत रमला होता. नेहमीप्रमाणे ध्यान करत असताना एक वयस्क गृहस्थ त्याच्यासमोर उभे होते. त्याने ध्यान संपल्यावर डोळे उघडले. ते गृहस्थ नमस्कार करून म्हणाले, मी सिद्धोपंत कुलकर्णी. आळंदी आणि काही गावाचे कुलकर्णी पद माझ्याकडे आहे. मी तुम्हाला नेहमी बघतो. तुम्ही या गावचे नाहीत. कुठून आला आहात, कुठे जाणार आहात ह्याबद्दल मला माहिती मिळेल का? विठ्ठलाने त्यांना नमस्कार केला आणि आपली माहिती सांगितली. तीर्थयात्रेला कशासाठी निघाला तेही सांगितले. त्याचं बोलणं, त्याचे विचार ऐकून सिद्धोपंत भारावूनच गेले. ते म्हणाले, आपण असे धर्मशाळेत राहून माधुकरी मागून भोजन करणे मला तरी पटत नाही. तुम्ही माझ्या घरी चला ना, अशी विनंती करतात. विठ्ठलाला ते त्याच्या वडिलांसमान वाटल्यामुळे तो नकार देऊ शकत नसतो. सिद्धोपंतांसोबत विठ्ठल त्यांच्या घरी जातो. त्यांनी आपली पत्नी उमाबाई व मुलगी मीनाक्षीची ओळख करून देतात. माडीवरच्या खोलीत राहायला जागा देतात. विठ्ठल नेहमीप्रमाणे इंद्रायणीवर जाऊन स्नान ध्यान करून मग घरी येऊन ग्रंथ वाचन करत असे. त्याचा स्वभाव, दिनचर्या उमाबाई आणि सिद्धोपंतांना आवडले. त्यांना विठ्ठल मीनाक्षीसाठी योग्य वर आहे असे वाटू लागले. पण त्याला विचारणार तरी कसे, असा सिद्धोपंतांच्या मनात विचार आला. त्या रात्री सिद्धोपंतांच्या स्वप्नात श्री पांडुरंग आले आणि म्हणाले, तुमच्या मनात विठ्ठल आणि मीनाक्षीच्या विवाहाचा विचार आला तो अगदी योग्य आहे. ही योजना माझीच आहे. विठ्ठल आणि मीनाक्षीचे लग्न लावून द्यावे, कारण एका महत्त्वाच्या कार्यासाठी भगवान शंकर, श्री विष्णू, ब्रह्मदेव आणि आदिमाया पार्वती यांच्या पोटी जन्म घेणार आहेत. एवढे बोलून पांडुरंग अंतर्धान पावले.
पहाटेचे स्वप्न पडले होते आणि पहाटेची स्वप्ने खरी ठरतात हे सिद्धोपंतांना माहीतच होते. त्यांनी सकाळी उमाबाईंना पांडुरंगाने दिलेला दृष्टांत सांगितला. त्या खूपच खुश झाल्या. म्हणाल्या, भगवंताची इच्छा असेल तर विवाह होणारच. एवढ्यात विठ्ठल इंद्रायणीवर स्नान करून आला होता. सिद्धोपंत झोपाळ्यावर बसले होते. विठ्ठला, जरा इकडे येतोस का? विठ्ठल म्हणाला, काय म्हणताय काका? सिद्धोपंत म्हणाले, मला तुझ्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. पहाटे मला पांडुरंगाने दृष्टांत दिला आहे. त्याने सर्व स्वप्न विठ्ठलाला सांगितले. तो शांतच होता. त्यावर त्याचा विश्वास बसला नाही. तो मनात विचार करू लागला, मी तर आई वडिलांनी लग्नाचा विषय काढला म्हणून तीर्थयात्रेचे कारण देऊन पळवाट काढली होती आणि आता परत हे काय लचाण. तो थोडा विचार करून म्हणाला, काका, मला अजून वेद ग्रंथांचा सखोल अभ्यास करायचा आहे. त्यासाठी भारतभर फिरायचे आहे. त्यामुळे माझा लग्नाचा विचार नाही. मी उद्या पुढील तीर्थयात्रेस निघणार आहे. मला आपण 4 दिवस आधार दिलात त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. असे बोलून पायावर डोके ठेवून नमस्कार केला आणि आपल्या अभ्यासिकेत निघून गेला. सकाळी निघायचे असल्यामुळे त्याने आपले सामान आवरायला घेतले. थोडा वेळ ग्रंथ वाचन करून पलंगावर झोपण्यास गेला. त्याला गाढ झोप लागली. पहाटे पांडुरंग स्वप्नात आले. बाळा विठ्ठला, सिद्धोपंत माझे प्रिय भक्त आहेत. त्यांनी तुला जे सांगितले ते अगदी खरे आहे. बाळा, गहिनीनाथांच्या आशीर्वादाने तुझा जन्म झाला. तीर्थयात्रा करीत तुला येथे आणणे, सिद्धोपंतांशी ओळख होणे हे सर्व मीच योजिले होते. तुझा मीनाक्षीसोबत विवाह होऊन तुमच्या पोटी भगवान शंकर, श्री विष्णू, ब्रह्मदेव आणि आदिमाया पार्वती जन्माला येणार आहेत, कारण त्यांना महत्त्वाचे कार्य करायचे आहे. ही चारही अपत्य कीर्तिवंत होतील, तुझ्या कुळाचा उद्धार करतील. तू मीनाक्षीसोबत लग्नास होकार दे. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. एवढे बोलून पांडुरंग अंतर्धान पावले. विठ्ठल सकाळी उठला, स्नान आटोपून सिद्धोपंतांसमोर बैठकीला बसला. सिद्धोपंतांना बाजूच्या गावात जायचे असल्यामुळे ते घाईत होते. विठ्ठलाला म्हणाले, दुपारी जेवण करून उन्हे कमी झाली की तुम्ही पुढच्या प्रवासाला निघा. आणि उमाबाईंना लवकर स्वयंपाक करण्यास सांगितला.
विठ्ठल म्हणाला, काका, भोजनाची काही घाई नाही. मला तुमच्याशी कालच्या विषयावर चर्चा करायची. सिद्धोपंत कोड्यात पडले. त्यांच्या काही लक्षात येत नव्हते. त्यांना वाटलं विठ्ठलाला आता जायचे आहे तर त्याला आपले काही ग्रंथ सोबत न्यायची परवानगी हवी असेल. ते म्हणाले, बोल विठ्ठला, काय म्हणतोयस? विठ्ठल पांडुरंगाने दिलेल्या दृष्टांताबद्दल सांगतो आणि म्हणतो, मी मीनाक्षीसोबत लग्नाला तयार आहे, तुम्ही तयारीला लागा. हे ऐकून सिद्धोपंत खूपच खुश होतात. ते उमाबाईंना साखर आणायला सांगतात. त्या दोघांच्या हातावर साखर ठेवतात. त्याही ही बातमी ऐकून सुखावून जातात. सिद्धोपंतांच्या श्रेष्ठ अशा कुलकर्णी घराण्यातील एकुलत्या एक लेकीचे लग्न ठरल्याची बातमी आळंदी आणि पंचक्रोशीत पोहोचते. उत्साहाचे वातावरण निर्माण होते. सर्वांकडे निमंत्रणे पाठवतात. 8 दिवसांवरचाच मुहूर्त असतो. नंतर 3 महिने मुहूर्त नसल्याने आपेगावला निमंत्रण पोचू शकत नाही. वाड्यात कामाची धांदल उडते. सर्वजण घरचेच कार्य म्हणून मदत करायला येतात. वाड्यासमोर मोठा मंडप उभारण्यात येतो. ठरलेल्या मुहूर्तावर देवाब्राह्मणाच्या साक्षीने मीनाक्षी आणि मीनाक्षी विठ्ठलाची रुक्मिणी होते. तर मित्रांनो, ह्या पुढील भागात विठ्ठल रुक्मिणी आपेगावला कधी जातात, तेथे काय काय घडते, ते परत आळंदीला का येतात हे ऐकायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.